श्री स्वामी समर्थ. नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज आपल्यासाठी एक खास आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तुमच्या राशीसाठी हा आठवडा कसा असेल, त्यात काय बदल घडू शकतात, कोणत्या संधी तुमचं जीवन बदलू शकतात आणि कोणत्या अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो, हे सगळं आज आपण सखोलपणे जाणून घेणार आहोत. तुम्ही विचारत असाल, हे सगळं आपल्याला का माहीत असावं? कारण प्रत्येक ग्रहाच्या स्थितीचा तुमच्या जीवनावर थेट प्रभाव होतो. तसेच ह्या ग्रहांचे कार्य फक्त भविष्यवाणी करण्यात न राहता ते तुमच्या आयुष्यात मार्गदर्शन करतात, तुमच्या ध्येयाकडे जाण्यासाठी दिशादर्शन करतात. आपल्या जीवनात एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन आणि योग्य कृती. समजा तुम्ही जिथे असाल, ग्रहस्थिती जशी असो, ती योग्य पद्धतीने हाताळली तर परिस्थिती बदलू शकते. याच गोष्टीचा अनुभव महात्मा गांधींनी घेतला होता. जेव्हा ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात संघर्ष सुरू होता, तेव्हा त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठरवला आणि योग्य मार्गाने संघर्ष केला आणि त्याचा परिणाम म्हणून भारताला स्वातंत्र्य मिळालं. म्हणूनच ग्रहस्थिती कितीही अनुकूल किंवा प्रतिकूल असो, तुमचा आत्मविश्वास आणि योग्य कृती तुम्हाला यश मिळवून देऊ शकते. आता चला सुरुवात करूया मिथुन राशीपासून. मिथुन राशी. श्री गणेशजी सांगतात, या आठवड्यात स्वतःला शारीरिक आणि मानसिक दृष्टिकोनातून स्वस्थ समजावून सांगा. तुमचं मन आणि शरीर दोन्ही आनंदी असावं. ह्याच मार्गाने तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या आणि कार्यक्षम स्थितीवर लक्ष केंद्रित करू शकता. तुम्ही जीवनाचा प्रवास सकारात्मक दृष्टीने पाहिला तर तुम्ही त्यामध्ये सुखाचा अनुभव घेऊ शकता. आपल्या शास्त्रात सांगितल्याप्रमाणे जो आत्मविश्वास ठेवतो त्याला दैवी आशीर्वाद प्राप्त होतो. हा अनुभव श्री कृष्णाने अर्जुनाला दिला होता, जेव्हा अर्जुन युद्धभूमीवर अडचणीत होता. श्री कृष्णाने त्याला सांगितलं की तुम्ही चुकता नाही, योग्य मार्गावर जा आणि यश तुमचं होईल. याचप्रमाणे तुम्ही तुमच्याच जीवनातील आव्हानांना सामोरं जाऊन त्यांना सकारात्मकतेने हाताळू शकता. तुमच्या चंद्र राशीच्या वातावरणात नवव्या भावात परिवर्तन होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ असा की तुमच्या व्यावसायिक जीवनात काही महत्त्वाचे बदल घडू शकतात. तुम्हाला चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या पैशांमध्ये थोडं सुधार होईल आणि तुम्हाला आर्थिक स्थैर्याचा अनुभव होईल. पण लक्षात ठेवा, या बदलांसोबत काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येईल. कुटुंबाच्या भविष्याबद्दल तुम्हाला विचार करणं आवश्यक आहे. महत्त्वाचे निर्णय घेताना थोडं शांतपणे विचार करा आणि कधीही घाई करू नका. ह्याच मार्गाने तुम्ही जीवनाच्या प्रत्येक क्षणाला योग्य दिशा देऊ शकाल. आणि कौटुंबिक जीवनात काही लोकांना त्यांच्या स्वप्नांचा अंश प्राप्त होईल.
आणि यशाची प्राप्ती होईल. कदाचित तुम्ही तुमचं घर विकत घेताना यशस्वी होऊ शकाल. हे तुम्हाला एक मोठं मानसिक आणि भावनिक समाधान देईल. तुम्ही खूप कष्ट केलेत आणि ते आता तुमचं फळ देण्याची वेळ आहे. तुमच्या चंद्र राशीपासून युद्धाच्या 10व्या भावात होणारे स्थानांतर तुमच्या करिअरला गती देईल. हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला एक चांगला वळण मिळेल. तुमच्या कामात उत्कृष्टता साधून तुम्ही नवीन संधींचा लाभ घेऊ शकाल. यशाच्या या मार्गावर तुमचा आत्मविश्वास एकतर खूप वाढेल किंवा काही प्रमाणात कमी होईल. पण लक्षात ठेवा, यश प्राप्त करण्यासाठी आत्मविश्वास असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचा आत्मविश्वास कमी होईल असं मला सांगता येत नाही, कारण तुमची मेहनत आणि सातत्यच तुमचं खरे सामर्थ्य आहे. तुम्ही अशा क्षणी आता काय करावं असं विचारू शकता, पण याद राखा, सर्व महान संतांनी म्हटलं आहे की समाधान आणि यश आपल्या अंतःकरणातील शक्तीवर आधारित असतात. तुम्ही तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, योग्य मार्ग निवडा आणि सर्व अडचणी पार करा. यश तुमचं होईल. जर तुम्ही अधिक मानसिक शांती आणि सकारात्मकता हवी असं समजत असाल, तर शालेय स्वाक्षरी पुस्तके दान करा. ह्या साध्या उपायाने तुम्हाला दिलासा मिळेल आणि तुमचं अंतःकरण शुद्ध होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभवांनी आम्हाला समृद्ध करा. आणि पुढील आठवड्यात आणखी नवे ज्ञान, नवी संधींसह पुन्हा भेटूया. तुमच्यासाठी हा आठवडा खूप शुभ जावो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.